नमस्कार प्रेक्षको, मी शनाया. आजचा व्हिडिओ ऐकून तुम्हाला थोडासा धक्का बसेल, कारण तब्बल चारशे कोटी रुपयांचा कंटेनर चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. देशात रोज चोरी, फसवणूक, घोटाळ्याच्या बातम्या आपण ऐकतो, पण चारशे कोटींचा अख्खा कंटेनर गायब होणं ही बाब केवळ चोरी नाही, तर व्यवस्थेवरचा मोठा प्रश्नचिन्ह आहे. चला नेमकं प्रकरण काय ते समजून घेऊयात. राज्यात महापालिका निवडणुकीचा धुरळा अजून खाली बसला नाही, तेच नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. निवडणुकीच्या धामधुमीत चारशे कोटी रुपयांच्या कंटेनरची लूट झाल्याचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणात पाच जणांना अटक करण्यात आली आहे. नाशिकमधून एका तरुणाचं अपहरण करण्यात आलं होतं, त्यातून हा प्रकार समोर आलाय. तब्बल चारशे कोटी रुपयांची कंटेनर चोरी केल्याच्या प्रकरणात राजकीय आणि बिल्डरचा हात असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये एक अपहरणाचं प्रकरण घडलं, त्यातून ही चोरीची घटना समोर आली आहे. कर्नाटकमधील चोरली घाटात ही घटना सोळा ऑक्टोबर रोजी घडली आहे. दोन हजार रुपयांच्या जुन्या नोटांनी भरलेला हा कंटेनर होता. नाशिकमधील संदीप पाटील या तरुणाचं अपहरण करण्यात आलं होतं. या प्रकरणाच्या तपासातून ही चारशे कोटी रुपयांची घटना उजेडात आली आहे. या प्रकरणी जयेश कदम, विशाल नायडू, सुनील धुमाळ, विराट गांधी, जनार्दन धायगुडे हे सगळे मुंबईमधील आहेत. यांच्या विरोधात नाशिक ग्रामीण पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी संदीप पाटील नावाच्या तरुणाने एका व्हिडिओमध्ये धक्कादायक खुलासा केलाय. संदीप पाटील काय म्हणाला ते बघूयात. मी संदीप पाटील सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटकमधील चोरला घाटामध्ये दोन कंटेनरमध्ये चारशे कोटी रुपये होते. हे पैसे गोव्यातून कर्नाटक मार्गे बालाजी ट्रस्टला जात होते. कंटेनर जेव्हा कर्नाटकमधील चोरला घाटात पोहोचला तेव्हा चोरांनी रात्रीच्या अंधारात ते लुटले होते. या कंटेनरमध्ये दोन हजार रुपयांच्या जुन्या नोटा होत्या. त्या नोटांचा मूळ मालक हा ठाण्यातील बिल्डर आहे, त्याचे हे पैसे होते. त्यांच्या जवळचा माणूस जयेश कदम याने वीस ऑक्टोबर रोजी रात्री व्हॉट्सअपवर फोन केला, तुझ्या नावाची तक्रार आली आहे, तुझी आम्हाला चौकशी करायची आहे, उद्याच्या उद्या मला घोटीला भेटायला ये. त्यानंतर एकवीस तारखेला दिवाळी असल्यामुळे मी बावीस तारखेला घोटीला भेटायला गेलो. त्यांनी मला बळजबरीने त्यांच्या फॉर्च्युनरमध्ये बसवलं. त्यांनी मला नाशिकमध्ये घेऊन गेले. या गाडीत विशाल नायडू, सुनील धुमाळ होते. त्यांनी मला तूच भाऊ पाटील आहेस, तूच आमचा शेटचा कंटेनर लुटला आहे, ते आरोपी तुझ्या नावाने फोन करत आहेत, ते शंभर कोटी रुपये लुटले आहेत का असं म्हणत मला मारहाण केली, असं संदीप पाटील याने एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हे म्हणणं आहे संदीप पाटील याने एका व्हिडिओद्वारे स्पष्ट केलंय. तर याशिवाय पोलिसांनी काय सांगितलंय ते देखील बघूयात. पोलीस म्हणतात, संदीप पाटील याच्यावर कंटेनर लुटल्याचा आरोप लावून त्याला काही लोकांनी धमक्या दिल्यात, काही लोकांनी त्याला मारहाण देखील केलं आणि त्याचं अपहरण केलं होतं. या प्रकरणी आम्ही पाच जणांना अटक केली तर दोन जणांचा शोध सध्या सुरू आहे. पाचवा आरोपी विराट गांधी आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. तपासासाठी स्पेशल टीम तयार करण्यात आली आहे, अशी माहिती नाशिकचे अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य निखलेकर यांनी दिली आहे.
दरम्यान या प्रकरणाचे स्वरूप अत्यंत गंभीर, संवेदनशील आणि उच्च आर्थिक मूल्याचे असल्याने तसंच यात राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या प्रभावशाली व्यक्तींचा सहभाग असण्याची शक्यता लक्षात घेता निष्पक्ष आणि स्वतंत्र तपासासाठी एस I टीची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात आतापर्यंत पाच आरोपी अटक करण्यात आले आहेत आणि दोन आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. ज्या आरोपींना अटक केली आहे त्यांनीच हा कंटेनर गायब केल्याचा आरोपही संदीप पाटील याने केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. मात्र यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात, ते म्हणजे एवढे पैसे आले कुठून? हा प्रश्न फक्त चोरीपुरता मर्यादित नाही, तर आपली सुरक्षा यंत्रणेला देखील मोठं आव्हान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतकी मोठी आर्थिक लूट कोणाच्या आशीर्वादाने झाली? या प्रश्नाची उत्तरे अनुत्तरित आहेत. या घटनेबद्दल तुमचं मत काय ते मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.